ही पोचवायचं महत्वाचं. हा. संगे नाचे पार्वती हो, आवड तुला बेला, आवड तुला बेला, राजा बालाजी हे भोळ्या शंकरा, हे शंकरा. भोलेनाथा आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. भोलेनाथा आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. आवड तुला बेला, आवड तुला बेला, बेला बालाजी हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. आता ठीक आहे, हे करायचं बरं का? तेवढं बरं का. आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आलं का? तर ही आता आपल्याला काय करायचं की ही महत्वाचं म्हणजे हे आहे. आता हे या ठिकाणी हे महाराज आले तिथं कशासाठी? तर हे आपलं तुम्हाला सांगितलं, जवळजवळ महाराष्ट्रभर आपलं ते दिगंबरा दिगंबरा हे जवळजवळ पोचलेलं आहे आणि एक चांगल्या पद्धतीने पोचावं आणि म्हणून गुलाब काय झालेलं आहे, आज आलेलं आहे. तर सेपरेट लक्षात घ्या, एक व्हिडिओ असा फक्त तो त्यामध्ये काय असेल की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असेल. तुम्हाला कुठं क्लिक केली महाराज सगळं तुम्हाला काय करते समजून सांगते. म्हणजे तुम्हाला घरी सुद्धा सकाळ संध्याकाळ काय करता येईल, देवाच्या पैसे तुम्हाला काय करणार नामस्मरण चिंतन करता येईल. तर आपण सुरू करू व्यवस्थित. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभा दिगंबरा श्रीपाद वल्लभा दिगंबरा श्रीपाद वल्लभा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. मंत्र घेता हाती मुखाने, मंत्र घेता हाती मुखाने, ऋषी मुनींचे समाधी लागे, ऋषी मुनींचे समाधी लागे. दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. मंत्र घेता हाती मुखाने, मंत्र घेता हाती मुखाने, मी तो पण हे निघून जाते, मी तो पण हे निघून जाते. दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. मंत्र घेता हाती मुखाने, मंत्र घेता हाती मुखाने, जन्म मरणाचा फेरा चुके, जन्म मरणाचा फेरा चुके. दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, जन्म मरणाचा फेराची दुखे, जन्म मरणाचा फेराची दुखे, दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. मंत्र घेता हाची मुखाने, मंत्र घेता हाची मुखाने, हृदय मंदिरी दत्त दिसे, हृदय मंदिरी दत्त दिसे, दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबर. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबर दिगंबरा दिगंबर दिगंबर दिगंबरा दिगंबर. हनुमंत माने धन्य झालो, हनुमंत माने धन्य झालो, याच मंत्राने मी तरलो, याच मंत्राने मी तरलो, दिगंबर दिगंबरा दिगंबरा दिगंबर दिगंबरा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभा दिगंबरा, श्रीपाद वल्लभा दिगंबरा, दिगंबरा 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 दिगंबरा. तर तुम्हाला माहिती आहे की हा कोणता दत्त महाराजांनीच आपल्या दिलाय. सद्गुरू हींगमिरे देव लक्षात घ्या की तिथं दर्शन 5-5 6-6 सुद्धा या ठिकाणी हे माझे गुरु हिंगमिरे महाराज यांचं दर्शन होत नाही लक्षात घ्या. त्यांच्याच कृपेनं आलं का लक्षात की या ठिकाणी हा मंत्र काय तो मला या ठिकाणी माझ्या हातून काय केला त्याने करून घेतला. आणि म्हणून याचं चिंतन नामस्मरण अनन्य भावाने केलं सकाळ संध्याकाळ तुम्ही, तर निश्चितच तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या. की त्या मंत्रातून तुम्हाला तुम्हाला काय काय मिळतं हे मागच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला काय केलं सांगितलंय. तर सकाळ संध्याकाळ आलं का लक्षात तुम्हाला युट्यूबवर तुम्हाला माहिती की सर्वांच्या घरी लक्षात ठेवा की तुम्हाला तो मंत्र काय होईल मिळेल आणि त्याचं सकाळ संध्याकाळ नामस्मरण करा आणि आपला उद्धार करून घ्या. एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी. आणि आजचं जे अन्नदान केलेलं आहे ढोबळे सरांनी, हे असंच इतकं या ठिकाणी दत्त महाराजांची कशी लीला लागली, ती नवरा बायको त्यांची पोरं सगळी मार्गाला लागली लक्षात. माझं ते मित्रच आहे लक्षात घ्या, परंतु माझ्यासारखीच त्यांनी काय केली जीवनाची वाटचाल केली आणि म्हणून या ठिकाणी सुख समाधान सगळंच त्यांनी दिले. तर त्यांचा सत्कार आपण करू. या ढोबळे सर, वहिनी या तुम्ही, चला मग त्यांचं हे करा. बापू या, बापू
नारळ बघू. नारळ नाही भेटत.
हाय की, हाय की बापू. शंकर दत्त चिले महाराज की जय. नवनाथ महाराज की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, खंडेश्वरी माता की जय, बजरंग बली हनुमान महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त शंकर दत्त शिले महाराज की जय. हा, ठीक आहे, बसून घ्या सर.